नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sanjay Chaudhari, Biofil crop solution Jalgaon, आपला मित्र, आपला सहकारी. मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आणि परत वीस, एकवीस, बावीस, तेवीस हवामान खातं असेल किंवा खाजगी हवामान तज्ज्ञ यांच्या माहितीनुसार परत अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये जो अवकाळी पाऊस पडला तो खूप मोठ्या प्रमाणावर पडला आणि त्याच्याबरोबर काही प्रमाणामध्ये वारा सुद्धा होता आणि अतिपाणी झालं की ज्याला आपण मुसळधार पाऊस म्हणतो अशा पद्धतीचा पाऊस पडला. तर त्या पावसाच्या एक साधारणतः एक पहिले मागचे तीन चार दिवसांनी आता येणारे तीन चार दिवसात तर दहा दिवसाचं जे पावसाळी वातावरण असणार आहे त्याच्यापासून आपण पपई पिकाचं व्यवस्थापन किंवा कसं केलं गेलं पाहिजे की आपलं पीक वाचेल, ते पिकाचं होणारं नुकसान कमीत कमीत होईल, यासाठी बऱ्याच शेतकरी बांधवांचे महाराष्ट्रातून मला फोन आले की आम्हाला या परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी मार्गदर्शन केलं जावं. तर त्यासाठी आपण आज जो जो विषय निवडलेला आहे, अवकाळी पाऊस पपई व्यवस्थापन. आता अवकाळी पावसाचं पपईचं व्यवस्थापन सर्वात महत्वाचं आपण एका तीन चार मुद्द्यांमध्ये सर्वात महत्वाचे मुद्दे असणार आहे. सर्वात पहिला मुद्दा, आपल्या शेतात असलेलं जर पाणी, कारण पाणी खूप मोठ्या प्रमाणावर झालं, अति पाणी ज्या शेतामध्ये जर झालं असेल, साचलं असेल तर त्याचं ताबडतोब पाण्याचा निचरा झाला पाहिजे किंवा ते पाणी लवकरात लवकर शेताच्या बाहेर कसं जाईल या पद्धतीने पहिलं काम केलं गेलं पाहिजे, म्हणजे पाण्याचा निचरा केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं, अतिपाण्यामुळे जो आपण नेहमी सांगत असतो पंचवीस पंचवीस पाच आणि पंचेचाळीस, पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, पाच टक्के सेंद्रिय कर्ब आणि पंचेचाळीस टक्के माध्यम म्हणजे जमीन. या माध्यमातला जो रेशो आहे तो डिस्टर्ब होतो किंवा तो बिघडतो किंवा ती जे व्यवस्थापन किंवा जमिनीतलं सूत्र असलं पाहिजे ते सूत्र बिघडतं. ते सूत्र बिघडल्याची जागा अशी होती की पाण्यात म्हणजे म्हणजे हवेची जागा पाण्यात घेतं आणि त्यामुळे पपईच्या मुळांना श्वसन करता येत नाही, त्यामुळे पपई पिकाचं अन्नग्रहण व्यवस्थितशीर होत नाही, अन्नग्रहण व्यवस्थितशीर होत नाही आणि पर्यायानं जमिनीतल्या पोषक वातावरणामुळे, अतिपाण्याच्या पोषक वातावरणामुळे बुरशीजन्य रोगांचं मोठ्या प्रमाणावर आक्रमण होतं किंवा बुरशीजन्य रोग ह्या पपई पिकाच्या मुळांना गाठतात तर त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. त्याचं पर्यवसान असं होतं की झाडांना पहिल्यांदा अन्न द्रव्य व्यवस्थित उचलले न गेल्यामुळे झाडं सुकण्यासारखे दिसणे किंवा मलून किंवा थांबणे हा सर्वात जिथं जास्त पाणी झालं तिथे ही सर्वात मोठी समस्या येते. ती समस्या जमिनीतलं पाणी तर तुम्ही एका दिवसामध्ये एका तासामध्ये वरचं पृष्ठभागाच्या वरचं पाणी आपण निचरा पद्धतीने कुठल्या तरी चर काढून पाणी काढून किंवा पाईपच्या माध्यमातून आपण बाहेर काढू शकतो, पण जमिनीतलं पाणी लवकर निघत नाही. शेवटी ती वापसा स्थिती निर्माण होण्यासाठी आपल्या निसर्गावरच अवलंबून राहावं लागणार आहे. त्याच्यातून आपण मार्ग कसा काढला गेला पाहिजे आपण ती पाहूया. निचरा झाला पहिला विषय. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांकडे जे बी काही बुरशीनाशक उपलब्ध असतील, एम पंचेचाळीस बावीसचं कॉम्बिनेशन असलेलं औषध असेल, मॅन्कोझेब मेटॅलॅक्झिल का कॉम्बिनेशन असलेलं औषध असेल, जे काही बुरशीनाशकं तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या बुरशीनाशकाचं पपई पिकाच्या शेजारी ज्याला आपण ड्रेंचिंग किंवा पेल्याने, डब्याने किंवा पंपाच्या माध्यमातून नोझल काढून जो ड्रेंचिंग केला जातो, तर ड्रेंचिंग जर केलं तर पपईची जी पिकाची जी मुळं कमकुवत झालेली आहेत आणि त्या कमकुवत मुळांवर बुरशीजन्य रोगांचं आक्रमण होईल का बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होईल तो थांबवण्यासाठी, कारण आपल्याला शेवटी जमिनीतलं पाणी कमी करता येऊ शकत नाही, तो तसंच राहणार आहे काही दिवसापर्यंत, ते कमी होण्यासाठी की त्याचा प्रादुर्भाव थांबण्यासाठी बुरशीजन्य औषधाचं ड्रेंचिंग करून घ्यायचं आहे. आता ड्रेंचिंग कसं करावं लागेल तर सर्वसाधारणपणे एक पाचशे ते सातशे ग्रॅम किंवा पन्नास ग्रॅम प्रति पंप, पंधरा लिटरच्या पंपासाठी पन्नास ग्रॅम बुरशीनाशक, त्याच्यासोबत एखादं स्टिकर आणि ह्या परिस्थितीमधून काही प्रमाणामध्ये न्यूट्रिशन जर उपलब्ध करता आले तर त्याच्याबरोबर आपण एक झिंक सारखं किंवा मायक्रोन्यूटन जे असतं चिरेटेड स्वरूपातलं मायक्रोन्यूटन, या तीन गोष्टी आपण ड्रेंचिंग मधून टाकून घ्यायच्या आहेत. आता ते टाकताना त्याचं प्रमाण पंधरा लिटर पंपासाठी साधारणतः पन्नास ते साठ ग्रॅम कुठलंही बुरशीनाशक जे तुमच्याकडे उपलब्ध असेल, शक्यतो बावीस टीन आणि कार्बन सॉरी कार्बन झिम आणि मॅन्कोझेब जर बुरशीनाशक घेतलं तर त्याचे रेटही कमी असतात, शेवटी इकॉनॉमिकली सुद्धा ते परवडेल. त्या पद्धतीनं तुम्ही मधल्या जमिनीत ते टाका प्रति पंपासाठी पंधरा ग्रॅम. त्याच्यासोबत चिरेटेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रन जे मार्केटला उपलब्ध आहे ते साधारणतः चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी पाच ते सात एम एल स्टिकर या पद्धतीने जर जमिनीतून आणि त्याच्याबरोबर ग्रोप्लस सारखं प्रोटीन बेस असलेलं औषध एक पंचवीस एम एल या पद्धतीने जर जमिनीत तुम्ही ड्रेंचिंगच्या माध्यमातून जर टाकून घेतलं तर बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण होईल, काही प्रमाणामध्ये झाडाला न्यूट्रिशन मिळतील आणि प्रोटीनयुक्त म्हणजे प्रोटीनयुक्त जी ग्रोप्लस सारखी जी उत्पादनं आहेत ती दिल्यामुळे झाडाला स्ट्रेस जो येतो, ज्याला आपण ताण म्हणतो, अति पाण्याचा जो ताण आहे तो कमी होईल. ही खालची पद्धत झाली म्हणजे जमिनीतल्या अंतर्गत ट्रीटमेंट काय केली गेली पाहिजे आपण ती पाहिली. त्याच्यानंतर जर शक्य असेल तर स्प्रेइंगच्या माध्यमातून स्प्रेइंगच्या माध्यमातून बुरशीजन्य औषधं जी असतात त्याच्यामध्ये तुमचं रिडोमिल गोल्ड असेल, त्याच्याबरोबर विक्टरी जी आहे सेंद्रिय नॅनो तंत्रज्ञानाने बनलेलं सेंद्रिय जे बुरशीनाशक आहे त्याला पोषणही आहे आणि बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण सुद्धा होईल किंवा जीवाणूजन्य रोगांचं नियंत्रण सुद्धा होईल. या पद्धतीनं जे असेल ते तुम्ही मारू शकता. ते एक ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे तुम्ही विक्टरी आणि रेडोमिल गोल्ड असेल तर साधारणतः एक एक ग्रॅम प्रति लिटर तुमचं रेडोमिल गोल्ड या पद्धतीने तुम्ही स्प्रे घ्या. त्याच्यासोबत तुम्ही जर शक्य असेल तर ओइरिओ जे प्रोडक्ट आहे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित त्याचा पंचवीस एम एल साधारणतः दीडशे लिटर पाण्यासाठी डोस आहे, तर तुमच्या पंपांची संख्याच्या आधारावर तुम्ही मारू शकता. या पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर एक योग्य राहील. त्याच्यानंतर जर बुंदा सड किंवा अति पाण्याची कंडिशन दिसली तर बोर्डो मिश्रणची पेस्ट तुम्ही मागच्या एका चार पाच भागामध्ये आपण बोर्डो मिश्रणची पेस्ट कशा पद्धतीने लावली गेली पाहिजे ते आपण सांगितलेलं आहे, या पद्धतीने करा. आणि शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा, हे तुम्ही करू शकता पण स्थिती पाहून करा. प्रत्येकाने असं केलंच पाहिजे, ही औषधी मारलीच पाहिजे अशी स्थिती नाही. शेताच्या स्थितीप्रमाणे हे दोन जे ऑप्शन किंवा दोन जी पद्धती किंवा दोन जे उपचार पद्धती सांगितली, दोनची तुमच्या शेतामध्ये गरज असली तरच करा. पण तिसरा जो मी विषय सांगणार आहे तो जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना करावा लागेल. तिसरा आणि चौथा जो उपचार सांगणार आहे तो प्रत्येक शेतकऱ्याला जवळजवळ करावा लागेल. मागच्या आठ दिवसामध्ये जमीन सॉरी वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात आर्द्रता आहे. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी ऑगस्ट सप्टेंबर मधले असलेला डावणीचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांनी थांबवला. परत डावणीचा प्रादुर्भाव या दमट आर्द्रतायुक्त वातावरणामुळे दिवसा ऊन आणि आर्द्रता दिवसा ऊन आणि वातावरणात असलेली आर्द्रता किंवा रिमझिम कमी अधिक प्रमाणात पडणारा पाऊस यामुळे जो मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शेतकरी बांधवांनी जी डावणीच्या विरोधात योग्य व्यवस्थापन करून डावणी थांबवली, काही प्रमाणामध्ये पपईच्या पानांचं नुकसान झालं, पण जवळजवळ डावणी हा नियंत्रणात आलेलं होतं. परत डावणीचा उद्रेक होऊ शकतो, म्हणून प्रत्येक शेतकरी बांधवांनी शेतामध्ये जाऊन डावणीचं निरीक्षण करा. जर डावणीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही बाहेरचं लुना एक्सप्रेस असेल किंवा कर्जड असेल, या दोघी जी तुमची रासायनिक बुरशीनाशक आहेत त्यांचा वापर करा. त्याच्या जोडीला सेंद्रिय माध्यमातून तुम्ही विक्टरीचा वापर करू शकता. तर लुना एक्सप्रेस साधारणतः एक दहा एम एल प्रति पंप आणि विक्टरी एक ग्रॅम प्रति पंप सॉरी प्रति लिटर याप्रमाणे म्हणजे पंधरा ग्रॅम विक्टरी आणि पंधरा एम एल तुमचं लुना एक्सप्रेस किंवा कर्जर साधारणतः पंधरा ते अठरा ग्रॅम आणि पंधरा एम एल तुमचं सॉरी पंधरा ग्रॅम विक्टरी या पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली. सर्वात महत्वाची गोष्ट, डावणीचा प्रादुर्भाव जर तुमच्या शेतामध्ये दिसत असेल तर शेतकरी बांधवांना माझी एक विनंती असेल की फवारणी करताना फवारणी ही पूर्णपणे करा, म्हणजे पूर्ण पानावर प्रत्येक झाड झाडाच्या प्रत्येक पानावर किंवा प्रत्येक भागावर पोहोचली पाहिजे. भले पंपांची संख्या वाढली तरी चालेल, पण डावणीचा प्रादुर्भाव क्लिअर किंवा शंभर टक्के थांबवण्यासाठी फवारणी जी आहे ती फवारणी तुम्ही प्रत्येक पानावर किंवा प्रत्येक भागावर पोहोचली पाहिजे. नाही तर शेतकरी बांधवाचा एक समज असा असतो की सिस्टमिक किंवा आंतरप्रवाही औषध असल्यामुळे आणि या पार्टवर किंवा या भागावर जर मारला तर तो आंतरप्रवाही क्रियेने दुसऱ्या भागावर जाईल, असं करू नका. डावणीचा प्रादुर्भाव तिथल्या तिथं आपल्याला थांबवायचा आहे, त्याच्याकरता अशा पद्धतीने त्याचा वापर करा. आणि ती चौथा आणि शेवटचा जो विषय असेल, काढणीच्या आलेल्या फळांवर, ज्याला आपण फ्रूट रॉट म्हणतो, फूड फ्रूट रॉट जो म्हणतो तो असेल, त्याला म्हणजे त्याचा एक त्याचं स्वाभाविक कारण असं आहे की फळं जी आहेत मोठी तयार झालेली फळं की पक्वतेकडे मॅच्युरिटीकडे येणारे फळं जी असतात ती मोठी असतात आणि त्यांचा लागण्याचा सेप जर सरळ वरती असेल तर देठाजवळ अनेक नैसर्गिक गड्डा किंवा खोलगट भाग असतो, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी थांबतं किंवा आर्द्रतामध्ये दव किंवा तुम्हाला जे म्हणतो वस किंवा दवबिंदू जे असतात ती त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये पाणी थांबतं, तीन चार तास पाणी थांबतं किंवा ओल थांबते, त्याच्यामुळे तिथं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. तो जर दिसला तुमच्या शेतामध्ये दोन चार पाच पपईचे म्हणजे फळं जर दिसली तर त्याच्यावर उपचार करण्याची गरज नाही. जास्त प्रमाणावर जर तुम्हाला दिसेल, त्याचं एक सर्वसाधारण लक्षण की वरती गड्डा पडतो, देठाजवळच फळ सडतं आणि तिथून पक्वता दिसते किंवा फळ पिवळं पडतं, आपल्याला वाटतं वरून फळ, पण नैसर्गिक फळ वरून पिकत नाही. पपईचं फळ नैसर्गिक पिकत असताना खालच्या बाजूने पट्टे उभ्या पद्धतीनं पिकतं आणि पट्टे दिसतात. हे बुरशी मल्ले झालेलं फळ देठाकडून पिकतं आणि आडवं पिकतं, हे सर्वसाधारण ती ओळखण्याची खूण. आणि काळा डॉग पडतो आणि ते फळ तिथून सडतं. ते टाळण्यासाठी स्टेप्टोसायक्लिन सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी, त्याच्याबरोबर तुम्ही रासायनिक बुरशीनाशक म्हणून रिडोमिल गोल्ड असेल किंवा जे काही तुमच्याकडे उपलब्ध असतील ते साधारणतः पंधरा ते वीस ग्रॅम याप्रमाणे तुम्ही स्प्रेइंग करा, त्याचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होईल. त्याचा सर्वस्वी कारण पाणी आणि दवबिंदूंचं पपईच्या देठामध्ये जो नैसर्गिकरित्या खोलगट भाग असतो तो त्याच्यामध्ये पाणी जास्त वेळ साचल्यामुळे तिथं बुरशी निर्माण होते, त्याच्यामुळे ती टाळण्यासाठी ते काम करा. तर या चार गोष्टींमध्ये प्राधान्याने पहिलं काम जे आहे पाणी शेताच्या बाहेर काढणं, निचरा करणं. दुसरं आणि तिसरं जे सांगितलं ते तुमचं ऑप्शनल आहे किंवा ते जर गरज असेल तरच करा, अन्यथा उत्पादन खर्च वाढू नका. पण चौथं तिसरं आणि चौथं जे कारण आहे तुमचं डावणी असेल किंवा फळावर येणारे टिपके असेल याच्या माध्यमातून तुम्हाला लक्ष देऊन ते करावं लागेल आणि ते करा. अशाच प्रकारचं पपईचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर निसर्गाची जी अवकृपा शेतकरी बांधवांवर झालेली आहे त्याच्यामधून आपला मार्ग निघेल आणि आपलं बोमोल असं कष्टाने उभं केलेलं पीक वाचेल. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Sanjay Chaudhari YouTube channel subscribe जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद.